आता क्षणाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतो. आर्यन खानचा जामीन अर्ज जो आहे तो फेटाळण्यात आलेला आहे. विशेष सत्र न्यायालयाने आज याबद्दलचा निकाल देणं अपेक्षित होतं आणि त्या पद्धतीने आज या निकालावरती त्याचा जामीन अर्ज फेटाळल्याचं न्यायालयाने म्हटलंय, तसं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. क्रूज ड्रग्ज पार्टी प्रकरणातली ही मोठी घडामोड आपण बघतोय. पुन्हा एकदा आर्यन खानचा जामीन अर्ज जो आहे तो फेटाळण्यात आला. आज 20 तारखेला या जामीन अर्जावरची सुनावणी जी आहे ती ठेवण्यात आलेली होती. दोन्ही बाजूनी याबद्दलचा युक्तिवाद झाला. याविषयी बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्याबरोबर आहेत. अजित, काय माहिती याबद्दल?
विशाल, आर्यन खान याचा जो आहे हा न्यायालयाने फेटाळलेला अशी माहिती मिळते. ज्यानुसार आपण पाहिलं की या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून आर्यन खानवर जे आरोप केले जात होते किंवा तपास यंत्रणांमध्ये ज्या पद्धतीनं सर्व गोष्टी समोर आल्या होत्या आणि ज्या तपासामध्ये समोर आल्यानंतर न्यायालयामध्ये या गोष्टी मांडल्या गेल्या की कशा पद्धतीने या सगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळे धागेदोरे आहेत आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ तस्कर जे आहेत त्यांचा संबंध येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता NCBने त्यांचा जो संपूर्ण पाठपुरावा होता तो न्यायालयामध्ये जोरदार मांडला होता. जसं काही आपल्याला माहिती आहे की महानगर दंडाधिकारी न्यायालय त्या ठिकाणी देखील जोरदार जामिनाला विरोध केला, त्यांना न्यायालयीन कोठडी द्यावी याकरता NCBने विरोध केला. इथं देखील त्यांनी जोरदार विरोध केला होता NCBनं आणि तेच लक्षात घेता न्यायालयाने या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की ज्या पद्धतीनं NCBचा तपास आहे, NCBला ज्या गोष्टी हातामध्ये लागलेल्या आहेत त्यांना आणखी पुढे तपास जो करायचा आहे त्या पार्श्वभूमीवर या पातळीवरती जामीन होऊ शकत नाही. त्यामुळे आर्यन खान याचा जामीन जो आहे तो मुंबई सत्र न्यायालयाने म्हणजेच मुंबई सेशन्स कोर्टाने फेटाळलेला आहे. यामुळे shahrukh khan याला आणि आर्यन खानला हा एक मोठा धक्का मानला जातोय. पहिल्यांदा असं घडतं असं नाही, पण अशा पद्धतीनं घडणं हे अनेकांच्या भुवया उंचवणार आहे. कारण का 1 ऑक्टोबरला आर्यन खानला चौकशी करता ताब्यात घेतलं होतं. 2 ऑक्टोबरला त्याला अटक दाखवण्यात आली. 3 ऑक्टोबरला त्याला न्यायालयामध्ये हजर केलं गेलं. तिथे त्याला 7 ऑक्टोबरला ncb कोठडी सुनावली गेली. त्यानंतर जेव्हा पुन्हा 7 ऑक्टोबरला न्यायालयामध्ये हजर केलं गेलं त्यावेळी 13 तारखेपर्यंतची कोठडी जी आहे ती सुनावली गेली, सुनावणी जी आहे ती सुनावली गेली, न्यायालयाने सुनावलं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या टप्प्याटप्प्यांमध्ये हे जे कोर्टाची प्रक्रिया जी आहे ती पार पाडली. पण आज अपेक्षा होती की आर्यन खानला जामीन मिळेल, पण या पद्धतीनं NCBने तपास केलेला आहे. NCBने जो जामीन अर्जाकरता विरोध केलेला आहे या सगळ्या गोष्टी पाहता न्यायालयाने NCBची बाजू मान्य करत किंवा त्यांनी ज्या गोष्टी न्यायालयासमोर ठेवलेल्या आहेत त्या गोष्टींची पूर्तता करत आर्यन खान, मुनमुन धमेचा आणि अरबाज मर्चंट या तिघांना जामीन देण्यास नकार दिलेला आहे.
अजित, ही कितवी वेळ आहे की आर्यन खानचा जामीन जो आहे तो नाकारण्यात आला?
ही दुसरी वेळ आहे, कारण का नाकारण्यात आला म्हणण्यापेक्षा नाकारण्याची पहिलीच वेळ आहे, पण याच्यावरती सुनावणी घेण्यास नकार दिला गेला तो पहिल्यांदा महानगर दंडाधिकारी, ज्याला आपण मुंबई किल्ला कोर्ट म्हणतो, त्या न्यायालयानं सुरुवातीला ज्यावेळी आपल्याला माहिती आहे की विशेष सरकारी वकील अनिल सिंग जे आहेत त्यांनी न्यायालयामध्ये हा युक्तिवाद केला होता की ज्या पद्धतीने ही कलमं लावली गेलेली आहेत आणि जे गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्यांमध्ये जामीन देण्याचा अधिकार मुंबई महानगर दंडाधिकारी न्यायालयाला नाहीये. आणि तेच पाहता शेवटी न्यायालयाने तोच निकाल दिला की आमच्या अधिकारामध्ये या जामीन अर्जावर सुनावणी करण्याचे अधिकार नाहीयेत, त्यामुळे तुम्ही वरच्या न्यायालयामध्ये.
बिल्कुल हाईकोर्ट तो अप्लाई करेंगे, अभी हम सर्टिफाइड कॉपी के लिए वेट कर रहे हैं ऑर्डर का।
On what grounds is it rejected?
Munmun Dhamecha.
On what grounds?
See, grounds are not yet known to us because अभी सिर्फ ऑपरेटिव ऑर्डर पास किया हुआ है, हमने सर्टिफाइड कॉपी अप्लाई किया हुआ है, तो we will get to know shortly.
What will be the future course of action from Aryan Khan and the other people who were arrested?
All have the same options only. We will have to all approach Honorable Bombay High Court itself as early as possible, as soon as we get the order in hand.
And when that will be done, by tomorrow itself?
It was looking likely that there was no consumption found with the people, so it would be easy for bail. But you now look it looks difficult to get bail even from High Court, the conspiracy angle.
See, it's an unfortunate situation, but I am sure that Honorable Bombay High Court will scrutinize the case properly because there are already several precedents on record which state that small quantity cases bail should be granted.
But what grounds the bail has been rejected? Any idea about it?
It's completely blank right now because we are yet to know the order right now because we have already applied for certified copies. Once the order comes in hand, then we will be sure on what is the ground about it.
Today only the order was given, no arguments, right?
No arguments, nothing. Nothing.
And tomorrow Bombay High Court will be approached?
Tomorrow, if we get the luckily, fortunately, if we get the order today itself, then we will approach the Honorable Bombay High Court as early as possible.
Thank you.
ठीक है, हमारे साथ काशिफ देशमुख है।
Okay.
सर, क्या हिंदी में बताएं कि क्या हुआ आज कोर्ट में, क्या फैसला आया, कोर्ट ने क्या जमानत,
देखिए, आज सिर्फ ऑपरेटिव ऑर्डर्स पास हुआ है और डिटेल ऑर्डर हाथ में आना बाकी है।
हाँ,
तो जैसे ही ये डिटेल ऑर्डर हाथ में आता है तो हम उस पर डिस्कस कर पाएंगे कि क्या रीजन से किस बेसिस पे इसको रिजेक्ट किया हुआ
क्या सिर्फ चर्चा हुई किसी पर या सीधे फैसला सुना दिया गया जमानत?
है। फैसला सीधा सुनाया हुआ है इस चीज़ के ऊपर।
आगे का आपका कदम क्या होगा,
आगे का कदम डेफिनेटली हम बॉम्बे हाई कोर्ट अप्रोच करेंगे जैसे हमारे हाथ में ऑर्डर आता है।
कब तक, क्या मानते हैं क्या ग्राउंड हो सकता है कि रिजेक्ट कर दिया सेशंस कोर्ट ने?
ऐसा अजम्पशन प्रिजम्पशन तो यही है कि जैसा मैंने शुरू में बताया था कि स्मॉल क्वांटिटी वालों को कमर्शियल क्वांटिटी से जोड़ा जा रहा है, जो कि कम्प्लीटली रॉन्ग है। तो उस चीज़ उसके बेसिस पे ही हुआ रहेगा ज़्यादा से ज़्यादा।
तो आगे किस तरह से लेके जाएंगे इस केस को बताइए।
अभी तो बॉम्बे हाईकोर्ट पर अप्रोच करना है पहले तो इंपॉर्टेंट ये है कि बेल पे सब बाहर निकले।
कभी कभी अप्रोच करेंगे, अभी करेंगे या फिर कल करेंगे, किस
नहीं, अभी तो पहले सर्टिफाइड कॉपी के लिए हमने अप्लाई किया हुआ है और जैसा अगर आज ये उम्मीद है कि अगर आज आ जाता है हाथ में तो हम कोशिश करेंगे कि 4 तक या 5 तक मूव करने के लिए, वरना कल ही मूव करना पड़ेगा, कर पाएंगे।
हाई कोर्ट में आपको नई दलीलें रखनी पड़ेंगी कोर्ट में।
नहीं, दलीलें तो वही होगी, लेकिन ग्राउंड्स कुछ और रहेंगे, छोटे मोटे चेंजेस रहेंगे, ज़्यादा और कुछ नहीं। डिपेंडिंग कि वो ग्राउंड्स उस पर कवर होके जो नीचे सेशंस कोर्ट का ऑर्डर जैसा है उस बेसिस पे ग्राउंड्स बनेंगे अभी।
क्या तीनों ही आरोपियों के लिए यही बातें रखी गई, ग्राउंड हो सकता है रिजेक्ट करने की?
नहीं, तीनों के लिए जहाँ तक मुझे समझ में आता है, प्रिजम्पशन मेरा ये है कि तीनों के लिए सेम तो नहीं रखा होगा, लेकिन वही कॉन्स्पिरेसी का ही एंगल शायद से होगा। अब डेफिनेट देखते हैं, अगर वो जैसे रिकॉर्ड पे आता है ऑर्डर तभी उस पर डिस्कस कर पाएंगे हम लोग।
Thank you.
Okay.
आणि
याबद्दल बोलूयात, आपल्याबरोबर आहेत कायदेतज्ञ असीम सरोदे. असीम सरोदे, पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे की आज न्यायालयाने जामीन नाकारलेला आहे आर्यन खानचा. यामध्ये आता हे वकील महोदय जे होते या तीन लोकांवरती जे गुन्हे दाखल आहेत त्यांच्यापैकी एक ते वकील होते जे असं म्हणत होते की नेमक्या कुठल्या ग्राउंडवरती बेल रिजेक्ट झाली माहीत नाहीये, पण कमर्शियल क्वांटिटीशी याचा संबंध जोडला जातोय, खरंच काही असं यामध्ये होतंय का?
मुळात कमर्शियल क्वांटिटी जी आहे ती वेगवेगळे जे ड्रग्ज आहेत त्याच्यानुसार वेगवेगळी ठरलेली आहे. आणि आर्यन खान किंवा त्याचे मित्र जे आहेत त्यांच्याजवळ काही सापडलं नाही असं एकदा NDPSनी सांगितलं होतं, तर काही जणांजवळ केवळ 3 मिलीग्रॅम ड्रग्ज सापडलं असं आढळून आलेलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना जामीन देण्यासाठी काही हरकत नव्हती. माझं तर असं सुद्धा म्हणणं आहे की त्यांना जामीन देण्यासाठी खरं तर खूपच उशीर झालेला आहे. या पार्श्वभूमीवर विशेष न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज जो फेटाळून लावलेला आहे तो.
बरं असीम, माफ करा मी जरा तुम्हाला थांबवतोय. आपल्याबरोबर आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आहेत, स्वातीकडे जाऊयात. स्वाती,
नक्कीच आपण थेट नवाब मलिक यांच्याकडे जाऊया, जे गेले अनेक दिवस NCBचा भांडाफोड या नावाखाली एक नवीन त्यांनी प्रथा सुरू केली की व्हिडिओच्या माध्यमातून ते सातत्यानं म्हणत असतात. आता आपण त्यांना थेट विचारूया की आर्यन खानला बेल नाकारण्यात आलेली आहे, तुम्हाला वाटतंय की याच्या मागे नेमकं काय असावं?
हे बघा, न्यायालयासमोर जे युक्तिवाद करण्यात आला त्याच्या आधारावर न्यायाधीशांनी हा निर्णय दिलेला आहे. पण पहिल्या दिवसापासून NCBच्या युक्तिवाद म्हणजे जे एस्प्लॅनेट कोर्टमध्ये जे युक्तिवाद होता, मग दुसऱ्या दिवशी युक्तिवाद बदलते, तिसऱ्या दिवशी बदलते, म्हणजे वेगळे वेगळे जेव्हा जेव्हा युक्तिवाद सुरू होते नवीन नवीन गोष्ट हे NCBकडून करण्यात येत आहे. म्हणजे याच केसमध्ये असं नाही आहे, प्रत्येक केसमध्ये असंच घडते.
याचा अर्थ असं घ्यायचं का की जे NCB कडनं ज्यांना अडकवायचं आहे त्यांच्या विरोधात मुद्दाम अशा पद्धतीनं कोर्टासमोर काही बाबी ठेवल्या जात आहेत असं म्हणायचं तुम्हाला?
हो, निश्चित रूपाने चुकीच्या बाबी ठेवण्यात येत आहे. आता या केसमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, समीर खानच्या केसमध्ये एक व्हॉट्सअप चॅटचा आधार घेऊन बेल विरोध करण्याचं काम NCB करत होती. तो व्हॉट्सअप चॅट आमच्या घरातला होता, म्हणजे घरातल्या लोकांनी एखादा व्हॉट्सअप चॅट पाठवला होता, म्हणजे लहान जवाईंनी 5 लाख रुपये कर्ज दिलं होता, ते परत मागत होते आणि ते चॅट दाखवून हायकोर्टापर्यंत त्यांनी विरोध केला.
अगदी अगदी. आणि आता
आता चार्जशीटमध्ये ते व्हॉट्सअप चॅटच नाही आहे. आता हे दाखवत आहे की आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणा आम्हाला लावायचं आहे, कुठेतरी चुकीच्या पद्धतीने युक्तिवाद करताय. म्हणजे त्यांना माहीत आहे जामीनच्या वेळी हा सगळं म्हणजे पुरावे हे गृहीत धरण्यात येत नाही, त्यामुळे लोकांना जास्त काळ हा तुरुंगात कसा ठेवता येईल हे काम NCB करत राहत आहे. असेच बरेचसे उदाहरणं माझ्याकडे आहे.
नक्कीच. आता जसं तुम्ही म्हणत तुमच्याकडे उदाहरणं आहेत, पण मला सांगा.
जे आताच जरा ऐकून घ्या, काही चार्जेसमध्ये ते स्वतः लिहून देत आहे NCBचे लोक, हे बेलेबल चार्जेस आहे.
हां. हम्म.
काही ठिकाणी लिहून देत आहे हे बेलेबल नाही.
अच्छा. हम्म.
म्हणजे वेगळे वेगळे केसेसमध्ये वेगळी वेगळी भूमिका घेत आहे.
हम्म.
लोकांना जास्त ज्यांना हे फेक केसेसमध्ये अडकवत आहे त्यांना जास्त वेळ कसा कोर्टात म्हणजे वेगळे पुरावे दाखवून जामीन होऊ द्यायचं नाही, ही भूमिका जी आधीपासून यांची होती या केसमध्ये तशीच दिसते.
हम्म. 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 नक्कीच.
माझा इतकंच म्हणणं आहे, म्हणजे हा केस हा फेक केस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे जे वकील आहेत त्या लोकांनी हायकोर्टामध्ये जामीनच्या ऐवजी हा फेक केस आहे, कोर्ट रिसिव्हर अपॉइंट करून घ्या, जे पुरावे आम्ही सादर करतोय ते दाखवा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जे त्यांनी हे सगळं सीझर झालेलं आहे, जे फोटो NCBने रिलीज केलेला आहे त्याचा एखादा कोर्ट कमिशनर नेमण्यात आला तर हा केसच क्वॅश होऊन जाईल.
हम्म. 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 अच्छा, मला सांगा मग या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे तुम्ही भांडाफोड म्हणताय, जे तुम्ही केलंय, ते जर आर्यन खानच्या केससाठी मागितले गेले किंवा तुम्ही स्वतःहून देणार आहात का आता? कारण बेल तर नाकारलेली आहे पुढे.
नाही बघा, बेल हे बेल ऑर्डरसाठी ते कुठेतरी ॲप्लिकेशन करत आहे.
हम्म.
माझा असा सल्ला आहे की त्यांनी कुठेतरी हा केस फेक आहे या बाबतीत हायकोर्टात भूमिका घेतली पाहिजे आणि जे पुरावे आम्ही दाखवतोय त्या पुराव्याच्या आधारावर कोर्टासमोर विषय घेऊन गेले तर हे केसच संपून जाणार आहे आणि उलट NCBच्या विरोधात भूमिका येऊ शकते कोर्टाची.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी आता कसा जायचा आहे ते त्यांचा निर्णय.
पण मग हे जर प्रूफ, हां.
पण मी आज माझ्या बोलण्यावर ठाम आहे की हे फेक केस आहे आणि कधी आज नाही उद्या हे फेक केस हे उघड होईल.
हम्म. हम्म. आणि हे पुरावे लागले तर तुम्ही देणार का?
हो, 100% देणार मी. त्यांना गरज वाटेल की बाबा तुमच्याकडे जे पुरावे, जे तुम्ही युक्तिवाद करताय ते आम्हाला द्या, मी द्यायला तयार आहे.
हम्म. शाहरुखने मागावे हे पुरावे तुमच्याकडे?
नाही, मी त्यांनी मागावे असं नाही. जे 8 लोक आहेत त्याच्यातलं गरीब असेल त्यांनी जरी मागितलं तरी मी त्याला देणार आहे.
हम्म. तर हे होते नवाब मलिक, ज्यांनी आपण म्हटलेलं आहे, आपण बघतोय की विशाल की कशा पद्धतीने त्यांचं असं म्हणणं आहे की शाहरुख खानकडनं किंवा या संदर्भात केसमध्ये जे कोणी अडकले आहेत त्यांनी जरी पुरावे मागितले तरी ते द्यायला तयार आहेत. त्यामुळे आणि विशेष म्हणजे त्यांनी असं म्हटलं की आता तर बेल तर नाकारलेली आहे, पण यापुढे मात्र ही केसच खोटी आहे, फेक आहे, या मुख्य प्रश्नावर त्यांनी हायकोर्टात अपील करावं असं त्यांनी थेट आपलं मत मांडलंय.
धन्यवाद स्वाती या सगळ्या संवादाबद्दल. यानंतर एक
नहीं, बिल्कुल नहीं है. It's only made for orders, no more arguments. इंशाअल्लाह, उम्मीद तो सबको है.
Sir, sir आपकी क्या प्रतिक्रिया है सर? बेल रिजेक्ट है, जो जानकारी मिल रही है कि बेल रिजेक्ट हो गई है, आप
जानकारी अगर आपको मिली है, मुझे तो मिली नहीं है, मुझे मिली नहीं है, मुझे इसकी जानकारी नहीं है. Thank you very much.
Arbaaz की बेल रिजेक्ट हो गई है सर.
मुझे पता नहीं है. I am just going on top. Thank you.
आणि याबद्दल पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्याबरोबर आहेत. अजित, आणखीन काय अपडेट?
विशाल, जी अपडेट मिळते त्यापैकी दोन ग्राउंड जे आहेत ते आपल्याला आता कळलेले आहेत न्यायालयामधून. म्हणजे आर्यन खान याचा जामीन अर्ज न्यायालयाने का फेटाळला याचे दोन मुख्य कारण आहेत. ते म्हणजे आर्यन खान या प्रकरणी, म्हणजे फक्त आर्यन खान नाही तर जे 8 लोकांचा पूर्णपणे NCBनं चौकशी केली, तपास केला, त्यांच्याकडून अंमली पदार्थ जप्त केले. या प्रकरणामध्ये NCBच्या तपासात असलेली प्रगती हे एक मुख्य कारण आहे. दुसरं कारण म्हणजे व्हॉट्सअप चॅटिंग, म्हणजे हा तपास जो आहे तो पुढे आणखीन जाऊ शकतो. आणि तिसरं कारण म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं तपास झालेला आहे, सगळं तपास लक्षात घेता हे 2 ते 3 कारणं, या 2 ते 3 कारणांच्या आधारे यांचं या विशेष NCBच्या विशेष न्यायालयाने आर्यन खान, मुनमुन धमेचा आणि अरबाज मर्चंट या तिघांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. जर आपण न्यायालयाच्या या सगळ्या
No, I don't. Please maintain your protocol.
So what? Yes, sir. We did. So what was the reason the bail was rejected? Are you going to apply in the High Court, sir?
I don't have the order, so I can't answer the question.
So are you going to apply in the High Court, sir?
Until we read the order, we don't know.
So are you going to apply right now, sir, in the High Court?
We have to wait for the order.
काही वकिलांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. कुठल्या ग्राउंडवरती ही बेल रिजेक्ट करण्यात आली याबद्दलची माहिती आम्ही घेऊ किंवा जोपर्यंत ऑर्डर आमच्या हाती येत नाही तोपर्यंत आम्ही प्रतिक्रिया देऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया जी आहे ते वकील व्यक्त करताना दिसतात. पुन्हा एकदा जाऊयात अजितकडे. अजित,
विशाल, तेच दोन मुद्दे होते जे मी सांगितलं की ज्या आपल्याला प्राथमिक मुद्दे कळालेले आहेत की NCB तपासामध्ये ज्या पद्धतीनं प्रगती होते तो एक मुद्दा, आणि व्हॉट्सअप चॅटिंग असेल किंवा NCBनं ज्या गोष्टी सांगितल्या की हे सगळे लोक एका टेरर फंडिंगचा भाग होत आहेत, म्हणजे NCBच्या म्हणजे अंमली पदार्थ जे करणारे रॅकेट आहेत, जे तस्कर आहेत, यांचा हे लोक एक भाग होत आहेत, यांना बळी पडत आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी ज्यावेळी भावनात्मक म्हणा किंवा तांत्रिकदृष्ट्या म्हणा किंवा युक्तिवादाच्या पार्श्वभूमीवरती म्हणा, सरकारी वकिलांनी जे न्यायालयाला पटवून दिलं ते काही अंशी न्यायालयाला पटलेलं असं दिसतंच आहे आणि त्यामुळे हा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. पण मुख्य कारण हेच आहे आर्यन खान याचा जामीन अर्ज फेटाळण्याचा, ते न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. ते म्हणजे NCBच्या तपासामध्ये होत असलेली प्रगती, NCBनं सादर केलेले प्राथमिक पुरावे, NCBचा युक्तिवाद आणि भविष्यात या प्रकरणामध्ये आणखीन मोठ्या लिंक लागू शकतात ज्या भारतीय अर्थव्यवस्थेला आणि भारतीय जे नागरिक आहेत त्यांच्याकरता मोठ्या प्रमाणात धोकादायक आहेत. हे दोन मुद्दे जे आहेत ते NCBच्या न्यायालयाला पटले आणि त्या आधारावरती न्यायालयानं मुंबई सत्र न्यायालयानं आर्यन खान, मुनमुन धमेचा आणि अरबाज मर्चंट या तिघांचा जामीन देण्यास नकार दिलेला आहे.
या पुढे जाऊन जर लक्षात घ्यायचं झालं तर अर्थात वकिलांकडनं प्रतिक्रिया येताना दिसत आहेत की जोपर्यंत ऑर्डर हाती मिळत नाही त्यावर त्यानंतर
On that because the order is yet to come in hand, because we will first have to peruse the grounds.
आपण पाहतोय की आर्यन खानचा त्याचबरोबर मुनमुन आणि अरबाजचा जामीन अर्ज जो आहे तो न्यायालयानं फेटाळलेला आहे. गेल्या 13 दिवसापासून आर्यन खान आणि त्याच्याबरोबर असणारे त्याचे दोन सहकारी म्हणजे यामध्ये मुनमुन आणि अरबाज जे आहेत त्यांचा मुक्काम आर्थर रोड जेलमध्येच आहे आणि पुन्हा एकदा त्यांचा मुक्काम जो आहे तुरुंगातला तो वाढला असं म्हणता येईल. परत एकदा आपण अजितकडे जाणार आहोत. अजित, यापुढची प्रक्रिया कशा पद्धतीची असणार आहे?
अगदी बरोबर विशाल, तेच मी सांगणार होतो. कोर्टाची प्रक्रिया मी समजवतो, त्यामुळे प्रेक्षकांना नीट समजेल. कुठलाही निकाल देण्याच्या वेळेस न्यायालय पुन्हा निकाल वाचत नाही. न्यायालय त्यांचा अंतिम आदेश काय आहे, अंतिम निकाल काय आहे तो वाचतं आणि त्याच्यावरचे एखाद दोन ज्या गोष्टी आहेत त्याची कारणं जे आहेत ते न्यायालयामध्ये स्पष्ट करतं, त्याला ऑपरेटिव्ह पार्ट म्हणतात. न्यायालयामध्ये तेच झालेलं आहे. आजही न्यायालयाने जे माननीय न्यायाधीश जे आहेत त्यांनी स्पष्ट केलं की जामीन अर्ज आम्ही दिलेला नाही आहे, आम्ही जामीन अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे आणि कोणत्या दोन कारणावर फेटाळलेला आहे याचा ऑपरेटिव्ह पार्ट जो आहे तो वाचून दाखवला आणि कंटिन्यू टू ऑर्डर.
बरोबर,
आता ही ऑर्डर कधी येईल, लोकांना प्रश्न पडला असेल की आता आर्यन खानला ऑर्डर कधी येईल, मग आता कशा पद्धतीनं पुढे प्रक्रिया असेल. ह्याचं साधारण गणित आहे की ही ऑर्डर जी आहे ती जे मुंबई सत्र न्यायालयाचा जी वेबसाईट आहे त्याच्यावरती अपलोड होईल किंवा जे वकील आहेत त्यांनी ॲप्लिकेशन केलेलं सर्टिफाईड कॉपी मिळण्याची, ती त्यांना कॉपी मिळाल्यानंतर ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी जाऊन जामीन अर्ज पुन्हा करू शकतील आणि मग मुंबई उच्च न्यायालयामध्ये हा जामीन अर्ज दाखल झाल्यानंतर.
बर. अजित, मी थोडं थांबवतोय तुला, तू देखील या पुढच्या चर्चेत सहभागी होऊ शकतोस, पण आपल्याबरोबर कायदेतज्ञ अनिकेत निकम आहेत. अनिकेत निकम यांच्याकडे जाऊयात. अनिकेत निकमजी, आज न्यायालयाने आर्यन खानचा जामीन अर्ज फेटाळलाय, यामध्ये अजून ऑर्डर नेमकी काय झालेली आहे ती ऑर्डर वाचूनच पुढली प्रतिक्रिया जी ती देता येऊ शकते, पण प्रथमदर्शनी आत्ता जे आपल्याला दिसतंय यावर आपलं काय म्हणणं आहे?
सकृत दर्शनी असं दिसून येत आहे की NCBने जो युक्तिवाद माननीय न्यायालयात केला होता तो युक्तिवाद ग्राह्य धरून कदाचित माननीय न्यायालयाने त्यामुळेच आर्यन खान यांचा जामिनाचा अर्ज फेटाळला आहे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की NCBच्या युक्तिवादात देखील त्यांचं हेच म्हणणं होतं की त्यांची केस पझेशनची व कन्झम्पशनची नाही, परंतु कटकारस्थान जे रचलं होतं किंवा जी कॉन्स्पिरसी होती त्या कॉन्स्पिरसीचा एक भाग आर्यन देखील होता व त्याचबरोबर आर्यनकडनं जे व्हॉट्सअप कॉन्व्हर्सेशन्स त्यांना सापडले होते त्या व्हॉट्सअप चॅट व कॉन्व्हर्सेशन्समध्ये ड्रग्सचा उल्लेख करण्यात आला होता आणि त्यामुळे या कटाचा स्वरूप बघता याच्यात पुढचा तपास करणे आवश्यक आहे आणि त्यामुळे सध्याच्या घडीला जामीन देऊ नये अशा स्वरूपाची जी त्यांची भूमिका होती कदाचित माननीय न्यायालयाने ती भूमिका ग्राह्य धरून त्याचा जामीन फेटाळला आहे असं दिसून येते. अर्थात आर्यनच्या जामिनाच्या संदर्भात जी ऑर्डर आलेली आहे तिचा अभ्यास करूनच व तिचं पुढचं वक्तव्य करता येईल, परंतु सकृत दर्शनी तरी असं दिसून येतं.
अनिकेत निगमजी, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे देखील या विषयाला घेऊन माहिती देत आहेत, ते आता न्यायालयाच्या बाहेरच आहेत. अजित, तुला अनिकेत निगम यांना काय प्रश्न विचारायचा आहे का?
पहिले थोडी माहिती देतो अनिकेतजी. न्यायालयात संपूर्ण युक्तिवाद झाला, युक्तिवाद ऐकण्यात आला, 3 ते 4 दिवस युक्तिवाद चालला. सगळा भाग जो आहे तो वकिलांनी आपापल्या बाजू मांडलेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे त्यानुसार NCBच्या तपासामध्ये असलेली प्रगती आणि या प्रकरणाशी संबंधित इतर काही महत्त्वाची लोकं आहेत किंवा इतर काही मोठ्या लिंक्स आहेत, मग अंमली पदार्थ तस्कर असतील किंवा इतर व्यक्ती असतील, ह्यांच्या लिंक्स आहेत, ह्या दोन ग्राउंडवरती न्यायालयानं ह्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला अशी माहिती मिळते. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे अनिकेतजी की ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण इतकं हाय प्रोफाईल आहे, इतकं प्रसारमाध्यमांनी सगळं प्रकरण दाखवलं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा कुठे ह्या निकालावरती परिणाम झाला असावा?
नाही, मला असं वाटत नाही, कारण न्यायालय हे प्रसार माध्यमांमध्ये काय batmya येतात त्यावर त्यांचा निकाल ठरवत नसतात, तर त्यांच्या पुढे काय पुरावा येतो त्यावर ते निकाल देत असतात.
बरोबर,
आणि त्यामुळे NCBने जो युक्तिवाद केला, आर्यनच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला, त्या आधारावरती माननीय न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. आणि NCBचं जे म्हणणं होतं की याच्यात अधिक तपासाची गरज आहे व अधिक गुंतागुंतीचा तपास असल्यामुळे थोडा वेळ लागेल, तर कदाचित या गोष्टी ग्राह्य धरून माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी तसा निकाल दिला.
अगदी धन्यवाद. मी का तुम्हाला हा प्रश्न काय विचारला, लोकांचं म्हणणं असतं की प्रसारमाध्यमामध्ये चालतं तोच पुढे तो त्या त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पुढे बऱ्यापैकी येतात.
नाही, जरी जनसामान्यांना असं काही लोकांना असं वाटत असलं, हां बोला बोला.
पण मुळात आणखीन एक प्रश्न आहे की अनिकेतजी, माझा पुढचा एक प्रश्न आहे की सामान्यपणे आता इथल्या न्यायालयाने हा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, मग पुढची प्रक्रिया कशी असेल? कारण का लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की आर्यन खान आता जेलमध्ये किती दिवस राहणार?
नाही, या निकालाच्या विरुद्ध त्यांना निश्चितपणे उच्च न्यायालयात जामिनाचा अर्ज दाखल करता येतो आणि मला असं वाटतं ते दाखल करतील देखील, आणि त्यानंतर उच्च न्यायालयात या विषयावरती पुढचा युक्तिवाद व निकाल दिला जाईल.
नक्कीच. साधारणपणे ती प्रक्रिया काय असते उच्च न्यायालयामध्ये? इथली ऑर्डर कॉपी मिळाल्यानंतर एक लोकांना ऐकण्याची उत्सुकता असते, कारण का
नाही, उच्च न्यायालयात जामिनाचा अर्ज दाखल केल्यानंतर आर्यनच्या वकिलांचा युक्तिवाद होईल, त्यानंतर NCBच्या वकिलांचा युक्तिवाद होईल, त्यावर जर पुन्हा फेर युक्तिवाद करायचा असेल तर ती संधी देखील देण्यात येऊ शकते आणि मग माननीय न्यायालय त्या विषयावरती निकाल देतील, सगळ्या बाजूंचा युक्तिवाद, सगळ्या दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर. आणि पुढच्या 30 तारखेपासून, म्हणजे 30 तारीख हा
नक्कीच आपण कायदेतज्ञ आहात.
जी जी जी
आपण कायदेतज्ञ आहात, आपल्यालाही कल्पना असते की कशा प्रकरणामध्ये साधारणपणे कधीपर्यंत न्यायालय काय निकाल देऊ शकेल, एक साधारणपणे कल्पना तुम्हाला असते. आता महानगर दंडाधिकारी म्हणजेच किल्ला कोर्ट आहे, त्यांनी जामिनावर सुनावणी घेण्यास नकार दिला, त्यांच्या अधिकारात नाही आहे ते त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळलेला आहे, कारण का NCBच्या तपासामध्ये प्रगती आहे, मोठ्या लिंक्स मिळत आहेत. तर आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये साधारणपणे काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, मी भविष्यवाणी करू शकत नाही, मी भविष्यवाणी करत नाही, परंतु कुठलंही न्यायालय हे त्यांच्या पुढे कुठलंही न्यायालय त्यांच्या पुढे जो युक्तिवाद होतो त्या युक्तिवादाच्या आधारावरती ते निकाल देत असतात.
अंदाज म्हणजे तुमचा कायदे पंडित असल्यामुळे तुमचा अंदाज.
आर्यनच्या प्रकरणात कन्झम्पशन नाही, पझेशन नाही, परंतु एक आरोप जो होता की जे आता थोड्या वेळपूर्वी बोललात की याच्यात आणखीन तपास करायचा आहे, इतर आरोपींची इन्व्हॉल्वमेंट असू शकते वगैरे वगैरे, तर ते ग्राह्य धरून कदाचित कोर्टाने जामीन फेटाळला असेल. परंतु मला मी मुद्दामून एक सांगतो की मागच्या काही आठवड्यांपूर्वी माननीय उच्च न्यायालयाने अशाच नाशिकमधल्या एका रेव पार्टीमध्ये जिथे तरुण तरुण मुलांना अटक पकडलं होतं ड्रग्ज सोबत, तर त्या आरोपींना माननीय उच्च न्यायालयाने जामीन दिला होता की या तरुणांना एक संधी रिफॉर्मेशनची पुन्हा देण्यात यावी ही या मुद्द्यावरती. तर असा स्वरूपाचा युक्तिवाद देखील आर्यनच्या वतीने उच्च न्यायालयात होऊ शकतो आणि निश्चितपणे दोघी बाजू ऐकल्यानंतर माननीय उच्च न्यायालय त्या ठिकाणी निकाल देईल.
पण आपण अनिकेत जे आपणच आपल्या सुरुवातीला सांगितलं की ही केस कन्झम्पशनची नाही आहे, तर ही पजेशन आणि पुढे लिंक जे आहेत, पेडलरची लिंक्स आहेत त्याच्याशी संबंधित आहे. त्यामुळे त्या घटनेमध्ये जे न्याय दिले गेलेले आहेत किंवा त्या घटनेमध्ये जे निकष लावले गेलेले आहेत त्या घटनेमध्ये लागू शकत नाहीत का?
नाही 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 लागू. हे बघा, एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की फक्त कोर्टापुढे आर्यनचीच केस नव्हती, आर्यनच्या सोबत इतर आरोपींची देखील केस जामिनाचा अर्ज होता.
बाकी
त्यातल्या काही आरोपींकडे कन्झम्पशनची केस आहे, पझेशनची केस आहे, काहींची कन्झम्पशनची केस आहे आणि त्यामुळे हे सगळे आरोपी एकत्र पुन्हा उच्च न्यायालयात जातील. तर कोर्टाला प्रत्येक आरोपीचा युक्तिवाद स्वतंत्रपणे ऐकून घेतल्यानंतर त्या त्या आरोपींच्या विरुद्ध काय पुरावा आहे त्याचं विश्लेषण करून त्या ठिकाणी निकाल द्यावा लागेल.
साधारणपणे किती दिवसांची प्रक्रिया लागू शकते या सगळ्या गोष्टींना आणि आर्यनला किती दिवस अजूनही जेलमध्ये राहावं लागू शकतं?
आता असं आहे की उच्च न्यायालयात 30 तारखेपासून दिवाळीच्या सुट्ट्या लागत आहेत, परंतु जामिनाचा अर्जाची सुनवाई सुट्टीच्या कोर्टापुढे देखील चालू शकते. त्यामुळे त्यांनी जलद गतीने जामिनाचा अर्ज दाखल करावा व त्याची सुनवाई घ्यावी, जेणेकरून लवकरच त्यांच्या पक्षकारांना न्याय मिळू शकतो. ओके.
नक्कीच. विशाल, आपण ऐकलं असेल की 30 तारखेपासून मुंबई उच्च न्यायालयाच्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होत आहेत.
त्याच्या आधीच आता आर्यनच्या वकिलांना लवकरात लवकर मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामिनाकरता अर्ज करावा लागणार आहे आणि पुढे जाऊन लवकरात लवकर युक्तिवाद न्यायालयाला, मुंबई उच्च न्यायालयाला कशा पद्धतीने पटवून देण्यात येईल की कशा पद्धतीने 20 दिवस एक साधारण केस आहे, ह्याच्यामध्ये याच NCBनं पकडलेले ती स्टँडअप कॉमेडियन जी आहे भारती ती असेल किंवा इतर असे अनेक लोक आहेत की ज्यांना पकडल्यानंतर अटक झाल्यानंतर त्यांना एका दिवसाच्या आत त्यांना जामीन मिळालेला आहे. मग आर्यन खान केसच्या बाबतीमध्ये असं काय घडतं हे लोकांना खरंच जाणण्याची उत्सुकता आहे. पण हे प्रकरण जे आहे ते NCBनं वेगळ्या पद्धतीने हाताळलं आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. असं सगळं असताना आता जी प्रक्रिया पुढची न्यायालयाची आहे मुंबई उच्च न्यायालयाची, त्याच्यामध्ये त्यांच्या वकिलांना मोठ्या जलद गतीनं सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत किंवा त्यांची हालचाल जी आहे ती करावी लागणार आहे. अन्यथा आर्यनचे आत्ता नुकते जे काही सण झाले, काल ईद झाला किंवा त्याच्या आधी काही सण झाले, हे सगळे जेलमध्ये गेले, त्याच्या पुढचे दिवाळी देखील जेलमध्ये जाऊ शकते जर आर्यन खानच्या वकिलांनी तात्काळ हालचाल केल्या नाही तर.
अजित, तू आपल्याबरोबर असंच थांब. आर्यन खानचे वकील यांनी या सगळ्या निकालावरती काय म्हटलंय, त्यांची प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे, बघूयात.
अभी ग्राउंड जो है वो अभी बोले नहीं गए हैं क्योंकि सिर्फ ऑपरेटिव पार्ट पास हुआ है. जैसे ही इस चीज़ में पूरा कंप्लीट ऑर्डर्स आएगा तभी हम इसके ऊपर पूरी बात कर पाएंगे. देखिए, ये तो अभी कोर्ट के ऑर्डर्स पर डिपेंड करता है, जैसे कि मैं बता रहा हूँ, अगर कोर्ट का ऑर्डर हाथ में आएगा तभी पता चलेगा कि किस ग्राउंड्स के बेसिस पे इसको रिजेक्ट किया हुआ है, because इसमें 29 सेक्शन कॉन्स्पिरेसी का ऐड किया, maybe that might be reason. नहीं, हमें पूरी उम्मीद है कि हाई कोर्ट इस चीज़ को प्रॉपरली परयूज करके और सुन के प्रॉपरली इसको एडजुडिकेट करेगा, because ऐसे बहुत से प्रेसिडेंट्स हैं जहाँ पे बॉम्बे हाई कोर्ट ने बेल ग्रांट किया हुआ है.
We are expecting it to be positive, but rest is all depends upon God. इंशाल्लाह उम्मीद है हमें बेल मिल जाना चाहिए, बाकी ऊपर वाले के हाथ में है।
आपकी तरफ से जो आर्ग्यूमेंट हुए हैं वो अपनी तरफ से पूरी उन्होंने कोशिश करी है।
कोशिश लगातार की है, कोशिश लगातार की है, सबने आर्ग्यूमेंट की है, सबकी तरफ से पूरी उम्मीद है आज इंशाल्लाह मिल जाना चाहिए.
फिर से आर्ग्यूमेंट के लिए आज टाइम मांगने वाले हो?
नहीं, बिल्कुल नहीं है. It's only made for orders, no more arguments.
तर जोपर्यंत हा निकाल जो आहे, म्हणजे हा जामीन अर्ज नाकारत असताना काय नेमकं न्यायालयाने म्हटलेलं आहे, कुठल्या ग्राउंडवरती कुठली कारणं देत हा जामीन नाकारलेला आहे हे कळू शकत नाही. त्याबद्दलची ऑर्डर हाती येत नाही तोपर्यंत पुढली प्रक्रिया नेमकी काय करायची हे आत्ताच सांगणं कठीण असल्याचं वकिलांनी म्हटलेलं आहे. पण अर्थात जसं आपण बघितलं तशी माहिती घेतली आपण की 30 तारखेपासून मुंबई उच्च न्यायालयाच्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होतात. त्यामुळे अर्थात यामध्ये असणाऱ्या सगळ्याच लोकांना, म्हणजे आर्यन खानपासून मुनमुन, त्याचबरोबर अरबाज आणि इतरही काही लोक असतील त्यांच्या वकिलांना त्यांच्या पक्षकाराला सोडवण्याच्या संदर्भात लवकरात लवकर पुढला जामीन अर्ज जो आहे तो दाखल करावा लागणार आहे. उच्च न्यायालयात ते जाऊ शकतात, त्या दृष्टीने त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. यानंतर दुपारच्या batmya मध्ये वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news 18 lokmat.